सोलापुरातील दमाणी विद्या मंदिरात क्रीडा सप्ताहाचा समारोप आणि वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला.
सोलापुरातील दमाणी विद्या मंदिरातील नर्सरी आणि मॉन्टेसरी विभागाच्या क्रीडा सप्ताहाचा समारोप तसंच वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा उत्साहात पार पडला. प्रास्ताविक मॉन्टेसरी विभागाच्या प्रमुख प्रज्ञा कुलकर्णी यांनी केलं. प्रमुख पाहुण्या पारुल पटेल यांच्या हस्ते नर्सरी आणि मॉन्टेसरीच्या विद्यार्थ्यांना पारितोषिकं देण्यात आली. पारुल पटेल यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांच्या यशाचं कौतुक केलं आणि भावी वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात शाळेत वर्षभर घेतल्या जाणाऱ्या स्पर्धा, खेळ यात विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना पुरस्कृत करण्यात आलं. यावेळी शंभर बक्षिसं देण्यात आली. यामध्ये शैक्षणिक आणि क्रीडा साहित्य यांचा समावेश होता. या समारंभाला संस्थेचे अध्यक्ष कालिदास जाजू, सचिवा मंगल काबरा, सहसचिव उज्ज्वल तापडिया, सदस्य नंदकिशोर भराडिया, सदस्य अमित मर्दा, सदस्या तृप्ती आसावा, सदस्या श्रद्धा मिणियार, सदस्या विनती खडलोया, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका निर्मला भोसले, नर्सरी विभाग प्रमुख भागानगरे तसंच सर्व शिक्षक वृंदाची उपस्थिती होती. प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन अंबिका हावले आणि पल्लवी निकते यांनी केलं.